आणि मला सभापती महोदय एवढ्यासाठी आपल्याला सांगायचं आहे की सदनाच्या बाहेर सुद्धा जे प्रकार होत आहेत ते सदनाच्या आतमध्ये यायला लागलेले आहे. मगाशी मला टीव्हीवाल्यांनी आम्हाला एक विचारलं, यावर तुमचं मत काय? मी म्हणलं आता फक्त कार्यकर्ते विधिमंडळामध्ये सभागृहात यायचं बाकी आहे, तेवढे आले की विधिमंडळाचं कामकाज संपेल असं मला वाटतं. सभापती महोदय, या सदनामध्ये आम्ही सातत्याने सांगतोय, आपल्या पण निदर्शनात आणून दिलं होतं की फार मोठी गर्दी, तीन सरकार महायुतीचं आहे म्हणून आम्ही बोलत नाही, परंतु इतकी गर्दी असते. काल आमच्या विधिमंडळातल्या महिला सदस्या ज्या आहेत राष्ट्रवादीच्या, त्यांनी स्वतः हा सना मलिक त्यांनी स्वतः सांगितलं एवढ्या गर्दीतून आम्हाला महिला सदस्यांना येण्याची वाट करणं फार अवघड होतं. आपण मध्यंतरी ज्या वेळेला सरन्यायाधीश आले त्यावेळेला बंधनं घातली, दुसऱ्या दिवशी परत सुरू झाली. आपण जर सूचना करून सुद्धा सभापतींनी या ठिकाणी ते मागे झाली चर्चा, पाच हजार दहा हजार रेट आहे. आणि सभापती महोदय, मी पाचशेचा सभापती महोदय अजून सांगतो तुम्हाला, यामध्ये नाही जरा प्रवीणजी माझा आम्ही गांभीर्याने बोलतो ना, तुम्ही बोला ना. प्रवीणजी तुम्ही पण विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही काम केलं, तुमचा आद आबद हा तुम्ही राखला ना.
आम्ही सभागृहाची बोलत नाही. पाच हजारची माणसं देतो, माणसं त्यांच्या ॲफिडेव्हिटवरती देतो, कोणी कोणी पास घेतलं ते. सभागृहाची इज्जत राहावी म्हणून आम्ही या विषयात काय बोलत नाही. जर तुम्ही आम्हाला उचकवत असाल तर आम्ही नाव घेऊन सांगू कोण आहेत ते आणि कोण पास देतं ते. फक्त तुमच्या तुमच्या कार्यालयाची इज्जत जाऊ नये, त्यांची इज्जत जाऊ नये यासाठी आम्ही देखील गप्प आहोत. आम्ही आपल्याकडे याची तोंडी तक्रार देखील केलेली आहे. पण जर आपली इच्छा असेल तर आज दुपारपर्यंत आम्ही नावं घेऊन सांगू कोणी कोणी पास विकतंय, कसे पास विकले जात आहेत, त्याची मोडस ऑपरेंडी काय आहे, कुठून पैसे भरले जातात, कोणाकडे जे जातात, पहिल्या गेटमध्ये किती द्यावे लागतात, दुसऱ्या गेटमध्ये किती द्यावे लागतात. आमची ही इच्छा नाही आहे. तुम्ही का आम्हाला उचकवताय याच्यामध्ये?
सभापती महोदय, सभागृहामध्ये टू एटी नाईन वरचा मुद्दा सन्मान्य shashikant shinde साहेब उपस्थित करतायत. तो विषय बाहेरने येणारे जे अभ्यागत आहेत तिथं वर आला. सन्मान्य सदस्य परब साहेबांनी सांगितलं की रेट काय चाललाय पासचा, ही पासची सगळी कार्यप्रणाली ही माननीय पीठासीन अधिकारी, अध्यक्ष स- स- अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीमध्ये आहे. राज्य सरकारचा, शासनाचा त्याच्याशी कुठे, एक मिनिट ऐका ना, माझं पूर्ण होऊ द्या, कुठेही संबंध नाही. याचा अर्थ इनडायरेक्टली, अप्रत्यक्षपणे ह्यांनी जो दर सांगितला, कुठल्या एक नंबर गेटवरचा दर काय, दोन नंबर गेटवरचा दर काय, इनडायरेक्टली हे इंडिकेशन्स चेअरकडे आहेत. या सगळ्या या सगळ्याकडे या सगळ्या एक मिनिट ऐका आता, तुमचंही ऐकलं, आमचंही ऐका. या सगळ्या व्यवस्थेचे जे प्रमुख आहेत, मान्य विधानसभा अध्यक्ष आणि मान्य विधान परिषद सभापती यांच्या नियंत्रणानं पासचं वाटप होतं. याचा अर्थ जे परब साहेबांनी दर सांगितला तो इथं संबंधित आहे का या यंत्रणेशी? आणि म्हणून म्हणून आमचं तर थेट सभापती महोदय आपल्याला विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.